युद्धासंदर्भातल्या घडामोडींचा वेगवान आढावा घेणार टॉप फाईव्हच्या माध्यमातून. भारताच्या कारवाईनंतर पाकिस्तान बिथरलाय. भारतीय बंदरामध्ये पाकिस्तानी जहाजांना प्रवेश बंदी करण्यात आली होती. त्यानंतर आता पाकिस्ताननं देखील आपल्या बंदरांमध्ये भारतीय जहाजांना प्रवेश बंदी केलेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर केंद्रानं कठोर निर्णय घेतले होते. पाकिस्तानसोबतची टपाल आणि पार्सल सेवाही भारतानं बंद केली होती. भारतानं पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्यासाठी मोठं पाऊल उचललंय. भारताचे कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर कृष्णमूर्ती व्ही सुब्रमण्यम यांचा कार्यकाळ तत्काळ प्रभावानं संपुष्टात आणलेला आहे. पाकिस्तानला आर्थिक सुविधा देण्याबाबतच्या आढावा बैठकीआधी हा निर्णय घेण्यात आलाय. युरोपियन एअरलाइन्सने देखील पाकिस्तानी हवाई मार्गाचा वापर टाळलाय. भारतात येताना किंवा भारतातून युरोपला परत जाताना या एअरलाइन्स आता पाकिस्तानी हवाई क्षेत्रातून उड्डाण करणार नाही. लुफ्थान्सा, ब्रिटिश एअरवेज, स्विस तसंच I T A या एअरवेजने हा निर्णय घेतलाय. तीस एप्रिलपासून हा बदल दिसून येतोय. पाकिस्तान विरुद्धच्या तणावाच्या काळात भारतीय लष्कराची ताकद वाढली आहे. भारतीय सैनिक आता इग्ला एस क्षेपणास्त्रांनी सुसज्ज झालेत. त्यामुळे शत्रूची लढाऊ विमानं, हेलिकॉप्टर आणि ड्रोन आता वाचू शकणार नाही. रशियासोबत केलेल्या अडीचशे कोटी रुपयांच्या विशेष खरेदी करारांतर्गत ही क्षेपणास्त्र पुरवण्यात आली आहेत. भारताच्या कठोर भूमिकेनंतर आता पाकिस्तान अधिसूचना काढली आहे. भारतीय जहाजांना पाकिस्तानी बंदरात येण्यास बंदी असल्याचा परिपत्रकात उल्लेख करण्यात आलाय. भारतानं आपली जहाजं पाकिस्तानी बंदरात जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय. भारतानं आता पुन्हा पाकिस्तानच्या दोन मोठ्या नेत्यांना दणका दिलाय. बिलावल भुट्टो झरदारी आणि माजी पंतप्रधान इम्रान खान यांचं ट्विटर खातं भारतात बंद करण्यात आलंय. बिलावल भुट्टो झरदारीनं कालच भारताबद्दल गरळ ओकली होती, त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. पाकिस्तानच्या पंतप्रधानांचे खात खातं देखील दोन दिवसापूर्वीच भारतानं बंद केलं होतं. युद्धाच्या बातम्यानंतर आता आपण मुंबईतील टॉप फाईव्ह बातम्या पाहूया. मुंबईत मनसेकडून पालिका निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. मुंबईतील दोनशे सत्तावीस प्रभागांमधील बैठकांचा सपाटा मनसेकडून सुरू केलाय. मनसेचे नेते बाळा नांदगावकर आणि अविनाश अभ्यंकरांच्या उपस्थितीत मेळाव्याला सुरुवात झाली. तसंच संपूर्ण अहवाल आता मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना सादर केला जाणार आहे. यूट्यूब चॅनल बंद करणं म्हणजे बदला असतो का, असा खोचक सवाल खासदार संजय राऊतांनी मोदी सरकारला विचारलाय. त्याचवेळी भाजप सरकारनं इंदिरा गांधींचा इतिहास बघावा असा सल्लाही त्यांनी दिलाय. मोदींनी पाकिस्तानचा काही बदला घेतलेला नाही असं राऊत म्हणाले.
शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह प्रकरणी सुप्रीम कोर्टात दीड वर्षानंतर सुनावणी होणार आहे. ठाकरे गटानं फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये दाखल केलेल्या याचिकेवर सात मे रोजी पहिल्यांदा सुनावणी होणार आहे. निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेना देण्याच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. मुंबईहून सुटलेल्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये एका महिलेवर चाकून हल्ला झालाय. ही महिला मुंबईहून इंदूरला जात असताना तिच्या डब्यात असलेल्या लोकांसोबत वाद झाला. या वादातून तिला मारहाण करण्यात आली. तिच्यावर चाकून वार करण्यात आले. या प्रकरणी आता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पार्ल्यातील जैन मंदिरावर झालेली कारवाई ही नियमानुसारच असल्याचं शपथपत्र मुंबई महापालिकेनं उच्च न्यायालयात दाखल केलंय. ही कारवाई मुंबई महापालिकेनं नियमानुसार आणि संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करूनच घेतली असं शपथपत्रात नमूद केलंय. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रोजगार मेळाव्याचं आयोजन मुंबईच्या मालाड पूर्वेकडील दिंडोशी परिसरात करण्यात आलंय. मनसे विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट भास्कर परब यांच्या माध्यमातून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्याच्या माध्यमातून साडेपाच हजार रोजगार उपलब्ध करून देण्यात आलाय. मुंबईनंतर आता पाहूयात पुण्यातील टॉप फाईव्ह बातम्या. सोमवारपासून शहरातील काही भागात पाणी कपातीला सुरुवात होणार आहे. दक्षिण पुण्यात रोटेशन पद्धतीनं पाणी कपात करण्यात येणार आहे. पुण्यातील सिंहगड रस्ता भाग, सहकारनगर, धनकवडी, बालाजीनगर, आंबेगाव पठार, दत्तनगर, संतोषनगर, कात्रज, भारतीय विद्यापीठ परिसर, कोंढवा या भागांचा यात समावेश आहे. पुण्यातील सिंहगड रोडवर नव्याने उभारण्यात आलेल्या पुलावर वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे ही परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी पोलीस आयुक्तांनी पाहणी केली. या दरम्यान वाहतूक सुरळीत करण्यासाठी सिग्नलची वेळ वाढवणं, पुलाच्या बाजूला अतिक्रमण काढण्याबाबत चर्चा केली. वाहतूक कोंडी होणार नाही असं आश्वासन दिलंय. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत, त्यामुळे पुणे एसटी मालामाल झाली आहे. पुणे एसटी आगारात एकाच दिवसात तब्बल सव्वा दोन कोटींची कमाई झाली आहे. सुट्ट्यांमुळे एसटीनं प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढली. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हद्दीतील तीन ठिकाणी अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करण्यात आलेली आहे. यात एकोणचाळीस पत्रा शेड, आरसीसी कट्टा, कंपाऊंड वॉल आणि टपरी जमीनदोस्त करण्यात आली. त्यामुळे रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल. पुण्यात काल केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार मेधा कुलकर्णींच्या हस्ते पुणे जोधपूर रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. राज्यात तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटींची रेल्वेची कामं सध्या सुरू आहेत. मोदींचं महाराष्ट्रावर विशेष लक्ष आहे असं यावेळी रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं.
राज्यातल्या बातम्यांचा वेध घेतल्यानंतर आता एक बलुचिस्तानमधून एक महत्त्वाची बातमी आहे. भारत पाकिस्तान दरम्यान तणाव वाढलेला असतानाच आता दुसरीकडे बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानची चिंता वाढवली. कारण बलुचिस्तानच्या कलात जिल्ह्याच्या मंगोचर जे शहर आहे हे आता बलूच आर्मीनं ताब्यात घेतलंय. तसंच बी एल एनं सशस्त्र पथकानं सरकारी इमान इमारतींवर देखील आता नियंत्रण मिळवलंय. त्यात पाक सैनिकांना आणि अधिकाऱ्यांना आता त्यांनी त्यांचं अपहरण केलेलं आहे, त्यांना बंधक बनवलंय. पुन्हा एकदा राज्यातल्या बातम्यांकडे वळूया, पाहूयात मराठवाड्यातील टॉप फाईव्ह बातम्या. बीड जिल्ह्यातल्या माजलगावच्या खानापूरमध्ये बापानंच लेकाच्या डोक्यात लाकडी बांबू घालून त्याची हत्या केली. रोहित कांबळे असं मृत तरुणाचं नाव आहे आणि गोपाळ कांबळे असं आरोपी वडिलांचं नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दारू आणण्याच्या कारणावरून वाद झाला आणि बापानं जवळ पडलेला लाकडी बांबू मुलाच्या डोक्यात घालून त्याची हत्या केली. तुळजाभवानी मंदिरात आता बोगस व्हीआयपींना थेट दर्शनबंदीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. व्हीआयपी दर्शन पासमध्ये भ्रष्टाचार केला जात असल्याची तक्रार खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी केली होती. शिवाय भाविकांकडून अनेक तक्रारी येत होत्या. त्याच अनुषंगानं मंदिर प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. जालन्यातील पाथरवाला बुद्रुकमध्ये गोदावरी नदी पात्रात मृत माशांचा खच पाहायला मिळतोय. गोदावरी पाणी पातळी बंधाऱ्यातील पाणी आटल्यानं मासे पाण्याअभावी मरतायत, त्यामुळे नदी प्रदूषित झाल्याचं पाहायला मिळतंय. नांदेडच्या तापमानवाढीमुळे आता विद्युत रोहित्राला आग लागल्याच्या घटनेत वाढ होते. देगलूरमध्ये विद्युत रोहित्राला आग लागल्यानं ते जळून खाक झालेले आहे. मागील तीन दिवसांपासून सातत्यानं अशा घटना घडतायत, त्यामुळे देगलूर शहरातील वीज पुरवठा वारंवार खंडित होतोय. या आगीमुळे महावितरणचं मात्र मोठं नुकसान होतंय. अमरावतीमध्ये सुरू असलेल्या तीन दिवसीय all India federation cup kabaddi स्पर्धेच्या समारोपाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हजेरी लावली. प्रो कबड्डीच्या धर्तीवर अमरावतीमध्ये प्रथमच ऑल इंडिया फेडरेशन कप दोन हजार पंचवीसचा थरार रंगलाय. एकाच मैदानात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर या आयोजनाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय.
संभाजीनगर शहरात उन्हासोबत ताप, उलटी आणि जुलाबाचे रुग्ण वाढत आहेत. यात लहान मुलं आणि आबालवृद्धांचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे नागरिकांना विशेष काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. मराठवाड्यानंतर आता आपण पाहूया विदर्भातील टॉप फाईव्ह बातम्या. नागपुरात अवकाळी पावसानं हजेरी लावली. नागपूरच्या मानेवाडा चौक, सक्करदरा आणि जगनाडे चौक या परिसरात अवकाळी पाऊस बरसलाय. नागपूरच्या काही भागात बारीक गारा पडतायत तर काही भागात कडक ऊन पडतंय. मात्र यामुळे नागरिक उकाड्यानं हैराण झाले. अमरावतीत चौदा केंद्रांवर पाच हजार चाळीस विद्यार्थी नीट परीक्षा देत आहेत. या सेंटर परिसरातील झेरॉक्स, केटरिंग, खाद्यपदार्थांची दुकानं बंद ठेवण्यात आली आहेत. या भागात फेरीवाले, हॉकर्स वाहनांना बंदी आहे. तसंच केंद्राजवळील शंभर मीटर परिसरात जमावबंदी करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एकोणीस गावात टँकरनं पाणीपुरवठा केला जातोय. टँकर वेळेवर पोहोचत नसल्यानं महिलांना पाणीसाठी भटकंती करावी लागते. त्याच पाणीपुरवठा योजनांची पन्नास टक्क्यांहून अधिक कामं बाकी असल्यानं ती पूर्ण करण्याच्या सूचना प्रशासनानं दिल्या. वाशिममध्ये शरद आगुलकर या अकरा वर्षाच्या मुलानं शंभर दुर्मिळ बिया संकलित केल्यात. या बियांचं काही संच वाशिमच्या सामाजिक वनीकरण विभागाला वृक्ष लागवडीसाठी दिले जाणार आहेत. उर्वरित बिया शाळेच्या परिसरातील बॉटनिकल गार्डनसाठी वापरण्यात येणार आहेत. नागपुरातील गजबजलेल्या महाल परिसरामध्ये भर रस्त्यात तरुणीनं राडा घातला आहे. विरुद्ध दिशेनं कार चालवणाऱ्या तरुणीच्या कारला वळणावर दुचाकी चालक धडकला. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तरुणीचे रक्ताचे नमुने घेतलेत. अंमली पदार्थाचं सेवन केलं होतं का या संदर्भात आता तपास केला जातोय. नमुन्याच्या अहवालानंतर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. नागपूर जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंपावर दहा मे पासून कोणत्याही प्रकारचं डिजिटल पेमेंट स्वीकारलं जाणार नाही. सायबर फसवणुकीच्या वाढत्या घटनांमुळे बँक खात्यातील रक्कम गोठवली जाते. त्यामुळे विदर्भ पेट्रोलियम डीलर्स संघटनेनं हा निर्णय घेतलाय. विदर्भानंतर आता पाहूयात आपण पश्चिम महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह बातम्या. महाबळेश्वर मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जातं. आता महाबळेश्वरमध्ये हेलिकॉप्टर राईडही करता येणार आहे. त्यामुळे हेलिकॉप्टरमधून महाबळेश्वरचं नयनरम्य दृश्य पर्यटकांना अनुभवता येईल.
पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी चरणी पाच लाखाची सोन्याची तुळशीमाळ अर्पण करण्यात आलेली आहे. पंढरपुरातील अलका घाडगे या विठ्ठल भक्ताने ही तुळशीमाळ विठुरायाला अर्पण केली. सोन्याचे भाव गगनाला भिडलेले असताना आजही अनेक भाविक मोठ्या भक्तिभावानं देवाला सोनं अर्पण करतायत. छावा सिनेमावरून शिवेंद्रराजे भोसले यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. सिनेमामुळे इतिहास समजायला लागला, खरं तर हे आपलं दुर्दैव, पण छत्रपतींचे अनेक किस्से आहेत हे आत्ताच्या पिढीला माहिती नाहीत असंही ते म्हणाले. मिरजेच्या शासकीय रुग्णालयातून तीन दिवसांचं बाळ चोरीला गेलंय. बाळ चोरीच्या घटनेमुळे मिरज शासकीय रुग्णालयाच्या ढिसाळ सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. बाळाच्या चोरीची महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यामध्ये नोंद झालेली आहे. महाबळेश्वरमध्ये तीन दिवसाचा पर्यटन महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. मुख्य बाजारपेठेतून पारंपरिक वेशभूषेत वाद्य वाजवीत यात्रेला सुरुवात झाली. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई सहकुटुंब या यात्रेत सहभागी झाले. तसंच महाराष्ट्र आणि परदेशातील अनेक पर्यटक देखील यावेळी उपस्थित होते. आता पाहूयात कोकणातील टॉप फाईव्ह बातम्या. हवामानात बदल झाल्यामुळे काल संध्याकाळनंतर गेटवे ते मांडवा जलवाहतूक सेवा विस्कळीत झाली. त्यामुळे पर्यटक आणि प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. उन्हाळी सुट्टी आणि शनिवार रविवारमुळे अलिबागला येणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. मात्र बोट सेवा विस्कळीत झाल्यानं प्रवाशांना जेट्टीवरच ताटकळत उभं राहावं लागलं. श्रीवर्धनमध्ये मुजोर परप्रांतीय तरुणाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी चोप दिला. एका रहिवासी सोसायटीत तो स्थानिकांना दमदाटी करत होता. कार्यकर्त्यांनी सोसायटीच्या कार्यालयात त्याला अद्दल घडवली. त्याचा मारहाणीचा व्हिडिओ समोर आला.
ए, इधर दादागिरी नहीं करने का, इधर अपना स्थानिक लोग है, समझे क्या?
अधिवेशनाला जे प्रमुख पाहुणे आम्ही निमंत्रित केलेले आहेत.
महाराष्ट्र राज्य एस टी कामगार संघटनेचं सत्तावन्नवं अधिवेशन पाच आणि सहा मे रोजी रायगडच्या माणगावमध्ये होणार आहे.
अडचणी झाली, कामगारांना गैरसोय झाली. साधारणतः चार ठराव आहेत.
महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतनवाढीसह कर्मचाऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्यांवर या अधिवेशनात चर्चा होणार आहे.
त्यापैकी एक कामगार आहे. दुसरं, या अधिवेशनाला जे प्रमुख पाहुणे आम्ही निमंत्रित केलेले आहेत. अडचणी झाली, कामगारांना गैरसोय झाली, असे साधारणतः चार ठराव आहेत.
रत्नागिरीतील पतित पावन मंदिराला ॲडव्होकेट बाबा परुळेकरांनी भजनाला मज्जाव केला आहे. त्यामुळे भजनी मंडळानं त्याचा निषेध केला. या पार्श्वभूमीवर मंदिरापासून झाडगाव नाक्यापर्यंत मोर्चा काढण्यात आला.
खेड तालुक्यातील दोंदेमध्ये भरधाव दुचाकीस्वारानं पायी जाणाऱ्याला जोरदार धडक दिली. या अपघातात मारुती गुंडाळ हे गंभीर जखमी झालेत. मेंदूला मार लागल्यानं त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. कोकणानंतर आता आपण पाहूयात उत्तर महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह बातम्या. जळगाव जिल्ह्यातील परधाडे या गावात शेतातील वीज तारांमधून उडालेल्या ठिणगीमुळे कापूस ठेवलेला चारा याला आग लागली. या आगीत दोन लाख पन्नास हजारांचा मका चारा जळून खाक झालेल्या या आगीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. महसूल विभागाकडून पंचनामा करण्यात आलाय. मंत्री गुलाबराव पाटलांचे कट्टर विरोधक असलेले गुलाबराव देवकरांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यावरून गुलाबराव पाटलांनी अजित पवारांवर जोरदार टीका केली. आमची इच्छा नसतानाही अजित पवारांनी त्यांना पक्षात घेतलंय, त्यांना पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही अशी टीका त्यांनी केली. अहिल्यानगर जिल्ह्यातील राजूर गावात कावीळच्या आजारानं थैमान घातलंय. दूषित पाण्यामुळे गावात कावीळचा फैलाव झालाय. त्यामुळे दोन मुलींना आपला जीवही गमवावा लागलाय. अनेक जणांवर शासकीय आणि खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाढत्या तापमानाचा फटका जळगाव जिल्ह्यातील फुल उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. लग्न सराईमुळे गुलाब, झेंडू या फुलांना मोठी मागणी आहे. मात्र वाढत्या तापमानामुळे पाण्याची पातळी खोल गेली, त्यामुळे फुलझाडांवर वेळेवर पाणी देता येत नाहीये. दुसरीकडे अधिक तापमानामुळे फुलं झाडावरच कोमेजून जात आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. साक्री तालुक्यातील शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीची कास धरली. सध्या रासायनिक खतांच्या किमती वाढल्यानं शेतकरी शेणखताकडे वळलाय. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीचा पोत बिघडतोय, त्यामुळे शेतीमधून निघणारं उत्पादन देखील समाधानकारक मिळत नसल्यानं अनेक शेतकरी आता नैसर्गिक शेतीकडे वळालेत. राज्यभरातल्या बातम्यांचा आपण वेगवान आढावा घेतला टॉप फाईव्हच्या माध्यमातून. आता वळूया आपण व्हायरल सत्य रिपोर्टकडे. भारत आणि पाकिस्तानमध्ये कधी युद्ध होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. त्यातच आता पाकिस्ताननं रणगाडे हे भारतीय सीमेच्या दिशेने पाठवल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. खरंच पाकिस्ताननं युद्धासाठी तयारी केली आहे का याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलंय चला पाहूयात हा खास रिपोर्ट.
पाकिस्तानी रणगाडे भारताच्या दिशेनं चाल करतायत. एकामागून एक असे हे रणगाडे सीमेच्या दिशेनं जात असून पाकिस्तानी आर्मी युद्धासाठी तयार असल्याचा दावा करण्यात आलाय.
Pakistani army भारतीय सीमेच्या दिशेनं. युद्धासाठी पाकिस्ताननं सीमेवर रणगाडे पाठवले. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव इतका वाढलाय की युद्ध कधीही होऊ शकतं अशी स्थिती आहे. त्यातच आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओत पाकिस्तानी रणगाडे भारताच्या सीमेच्या दिशेनं जात असल्याचं दिसतंय, तसा दावा करण्यात आलाय. दहशतवाद्यांना आणि दहशतवादाला आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्याचा इशारा भारतानं दिलाय. दहशतवाद्यांना शोधून शोधून त्यांना ठोकण्याचा इशारा दिल्यानंतर पाकिस्तान बिथरलाय. त्यामुळे दोन्ही देशांमधील एलओसीवरही तणाव वाढलाय. पण हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ आताचा आहे का, याची आम्ही पडताळणी सुरू केली. व्हिडिओ आम्ही निरखून पाहिला, त्यात रणगाडे वेगानं जात असल्याचं स्पष्ट दिसतंय. मात्र हा व्हिडिओ आताचा आहे का या दिशेनं तपास केला, त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. पाकिस्तान रणगाडे सीमेकडे नेतानाचा व्हिडिओ जुना आहे. मार्च दोन हजार चोवीस रोजी हा व्हिडिओ अपलोड करण्यात आलाय. भारत पाकिस्तान तणावाशी व्हिडिओचा संबंध नाही. युद्धाच्या चर्चेमुळे जुना व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यापूर्वीच हा व्हिडिओ अपलोड केलेला आढळून आला. या व्हिडिओत पहलगाम दहशतवादी घटनेनंतर नियंत्रण रेषेवर भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावाशी काहीही संबंध नाही. हा व्हिडिओ व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे आमच्या पडताळणीत पाकिस्तान सैनिक रणगाडे घेऊन भारतीय सीमेच्या दिशेनं चाल करत असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.